तोपर्यंत येवलेवाडी टोलनाका सुरू करू नये. अभिमन्यू वरुडे. कराड विजापूर महामार्गामधील अपूर्ण कामे जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत कडेगाव तालुक्यातील येवलेवाडी येथील टोलनाका सुरू करू नये, अन्यथा कडेगावमधून विविध तीव्र आंदोलने न्याय मिळेपर्यंत केली जातील, असा इशारा अभिमन्यू वरुडे यांनी दिला आहे. ते म्हणाले की महामार्गाबाबतीत नागरिकांच्या अनेक तक्रारी आल्या आहेत. कराडविटा महामार्ग करताना मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाली होती व पुन्हा वृक्षारोपण न केल्यामुळे महामार्ग ओसाड पडला आहे. महामार्गाच्या कडेला साईडपट्टीवर माती व खडी साठली असून ती साफ न केल्याने दुचाकी गाड्या घसरून अपघात होत आहेत. महामार्गाकडेची साईडपट्टी व्यवस्थित करावी. रेवणसिद्ध घाट व नागज घाट रुंदीकरण करून तो उच्च दर्जाचा डांबरीकरण करावा व घाटातील पावसाचे पाणी जाण्यासाठी नाला काढावा. कडेगाव स्टँड चौकात हायमास्ट लॅम्प व स्टँड परिसरातील हायवेवरील बल्ब गेल्यामुळे महामार्गावर रात्री अंधार पडत आहेत. ते बल्ब कॉन्ट्रॅक्टर यांनी बसवावेत. कॉन्ट्रॅक्टर वरील कामे करत नसतील तर कॉन्ट्रॅक्टर यांना काळ्या यादीत टाकावे. कॉन्ट्रॅक्टर यांना काळ्या यादीत न टाकल्यास महामार्ग अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांची मिलीभगत आहे का, असा प्रश्न निर्माण होईल व आम्हाला न्याय मिळेपर्यंत विविध आंदोलने करणे भाग पडेल, असे अभिमन्यू वरुडे यावेळी म्हणाले.
नमस्ते, मी विट्याचा नागरिक आहे आणि आज तुम्हाला मी विटा ते रेवणसिद्ध हा जो घाट आहे तो रस्त्याची झालेली दुरवस्था, हा आहे नॅशनल हायवे 166 E. तर सदर कामाच्या बाबतीत परिस्थिती आत्ता अशी आहे की रेवणसिद्ध मंदिर इथं आहे, हजारो लोकांची वर्दळ इथून राहते, दर अमावस्या पौर्णिमेला तर लाखो लोक इकडे येतात जातात. हा घाट जो आहे ह्याचं काम गेले 3-4 वर्षामध्ये दुरुस्ती झालेली नाही, कुठल्या झाडांचे कटिंग झालेलं नाही. समोर तुम्हाला जो दिसतोय तो युटर्न, असे 2 युटर्न या घाटात आहेत. इथून वरून येणारं वाहन आणि खालून येणारं वाहन एकमेकाला पाहू शकत नाहीत. बरेचसे ॲक्सिडेंट झालेत आणि बरीचशी जीवितहानी झालेली आहे. माझा स्वतःचा इथं ॲक्सिडेंट झालेला आहे. तर माझं या व्हिडिओ करण्यामागचा उद्देश एकच आहे की शासनानं याकडे लक्ष द्यावं, प्रशासनानं बघावं, लोकप्रतिनिधी असतील, गावोगावी इथं असणारे लोकसेवा करणारे लोकनेते असतील, ह्या लोकांनी सदर कामासाठी आग्रह करून या घाटाचा रस्त्याचं रुंदीकरण करून सामान्य लोकांच्या वर्दळीचा हा फार मोठा त्रासाचा विषय झाला आहे. वाहन अक्षरशः 5-10च्या स्पीडनं चालतायत. हा आता पुढे युटर्न दुसरा आला, इथंही तीच परिस्थिती आहे. ते बघा, हे टर्नला वाहन पलीकडून आलेलं दिसत नाही आणि रस्ता अरुंद असले कारणानं अनेक ऍक्सिडेंट ह्या टर्नला झालेले आहेत.
हे रस्त्याची झालेली दुरावस्था, एकंदरीत अर्धा फूट एक फुटाचे खड्डे, कधी न भरण्यात आलेलं आणि कधी पूर्ण काम न झालेला हा घाट रस्ता आहे. तरी लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष देऊन या कामाची व्यवस्था मार्गी लावावी एवढंच आमचं मागणं आहे. ठेवल्या बघा ना,
मी तुमचं मागणं ऐकलं ना, मला खूप भारी वाटलं. लय परिस्थिती घाण आहे हो.
ही परिस्थिती आहे.
यायचं ह्या घाटात कधी मरल ह्याचं सांगता येत नाही, केव्हाही मरल, दुर्लक्षच आहे ना.
अनेक लोकांची इथं जीवितहानी झालेली आहे. तेव्हा शासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि असे पडलेले ढीग रस्त्यावरचे कधीही न मिटणारा हा मार्ग आहे.
समाधान वाटतं.